इगतपुरी तालुक्यातील खंबाळे गावात भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झालाय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून गावामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींनी प्रभात फेरी काढली. ग्रामपंचायत कार्यालय ते ग्रामविकास अधिकारी कुमावत, जिल्हा परिषद शाळा येथे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष रंगनाथ सोनवणे, जलसंपदा विभाग कार्यालय येथे उपअभियंता केतन पवार, प्राथमिक व माध्यमिक आश्रम शाळा येथे ज्येष्ठ नागरिक जयराम चौधरी या सर्वांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळा येथे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष तसेच त्यांचे सहकारी यांनी विद्यार्थ्यांना फ्रूट बिस्किट, वही, पेन वाटप केलं. या कार्यक्रमावेळी प्रमुख उपस्थिती ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच, कर्मचारी, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका वृंद, शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी, जलसंपदा विभागाचे कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, गावातील सर्व ग्रामस्थ, महिला वर्ग, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 24 Fast News साठी विशाल रोकडे, इगतपुरी तालुका प्रतिनिधी.